नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना व निवृत्तीचे वय वाढ करण्याबाबत सरकार सकारात्मक विचार करीत आहे. त्याबाबतची आताची सविस्तर अपडेट पुढील प्रमाणे पाहूया. जुनी पेन्शन योजना. सध्या देशातील सर्व सरकारी यंत्रणेतील सरकारी कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शनसाठी लढा सुरू आहे. नुकतेच केंद्र सरकारने राष्ट्रीय पेन्शनला पर्याय पेन्शन प्रणाली म्हणून यू पी एस म्हणजेच युनिफाईड पेन्शन योजना लागू केली आहे. परंतु सदर पेन्शन प्रणालीमध्ये देखील जुनी पेन्शनप्रमाणे आर्थिक व सामाजिक सुरक्षा मिळत नाही. यामुळे जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून केली जात आहे. नुकतेच आलेल्या मीडिया रिपोर्टनुसार सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशनानुसार कर्मचारी निवृत्तीनंतर योग्य तो समाधानकारक आर्थिक लाभ मिळेल अशा प्रमाणात पेन्शन प्रणालीमध्ये सुधारणा करण्याचे निर्देश दिले आहे. यामुळे केंद्र सरकारमार्फत पेन्शन प्रणालीमध्ये पुन्हा एकदा संशोधन करण्यात येत आहे. निवृत्तीचे वय. निवृत्तीचे वय वाढीवर केंद्र सरकार सकारात्मक असून प्राप्त माहितीनुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे साठ वर्षावरून बासष्ट वर्षे इतके करण्यात येणार आहे. कारण केंद्र सरकारच्या सर्वच विभागामध्ये रिक्त पदांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. शिवाय पदभरती प्रक्रियेतील नियुक्तीपर्यंत बराच अवधी लागत असल्याने निवृत्तीचे वय वाढीस केंद्र सरकार सकारात्मक विचार करीत आहे. याबाबत लवकर अधिकृत निर्णय घेतला जाईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.